पुन्हा एकदा ऑनली Current Shikshan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. अंगणवाडी का मुख्य सेविका या पदासाठी महत्त्वाचा विषय पोषण अभियान. या पोषण अभियानाअंतर्गत या ठिकाणी दहा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत वीस गुणासाठी. चला तर या पोषण अभियानामध्ये असणाऱ्या आवश्यक बाबींचा आपण आढावा घेऊयात. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे की पोषण अभियानाची सुरुवात ही केव्हा झाली? तर पोषण अभियानाची सुरुवात ही माननीय पंतप्रधान जी यांनी आठ मार्च दोन हजार अठरा रोजी राजस्थानमधील झुंझुनी जिल्ह्यात या अभियानाची सुरुवात केली. दुसरा प्रश्न आहे की पोषण अभियानाचा उद्देश काय आहे? तर किशोरवयीन मुली, गर्भवती महिला, स्तनदा माता आणि शून्य ते सहा वर्षे वयोगटातील बालके यांची पोषण स्थिती सुधारणे. प्रश्न तिसरा, दोन हजार चोवीसमधील पोषण अभियानाची थीम काय आहे? जे दोन हजार चोवीसमध्ये पोषण अभियान पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी राबवलेलं आहे, तर या पोषण अभियानाची थीम आहे प्रत्येकासाठी पौष्टिक आहार किंवा संपूर्ण पोषण स्वस्थ जीवन. प्रश्न चार, दोन हजार चोवीसमधील पोषण अभियानाची थीम ही कोणी सांगितली? तर जे I C D S D P O Ajmal Khurshid आहेत यांनी दोन हजार चोवीसमधील पोषण अभियानाची थीम सांगितलेली आहे. तर पहा, पाचवा प्रश्न असा आहे की पोषण याचे संपूर्ण नेमके विस्तारित रूप काय आहे? पोषण म्हणजे काय? तर पंतप्रधान सर्वसमावेशक पोषण योजना हे पोषणचे संपूर्ण विस्तारित रूप आहे. प्रश्न सहावा, राष्ट्रीय पोषण सप्ताह जो दोन हजार चोवीसमध्ये साजरा केला गेला, तर हे नेमका कोणत्या आठवड्यामध्ये साजरा केला गेला किंवा त्या आठवड्याची तारीख काय आहे? तर या राष्ट्रीय पोषण सप्ताह दोन हजार चोवीस हा एक ते सात सप्टेंबर रोजी साजरा केला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, हे पोषण अभियान नेमकं कोण राबवते? तर पोषण अभियान हे महिला आणि बाल विकास मंत्रालयामार्फत राबवले जाते. या पोषण अभियानाचे जुने नाव काय आहे? राष्ट्रीय पोषण अभियान. पोषण अभियानाचे जुने नाव आहे राष्ट्रीय पोषण अभियान. आता तुम्हाला दुसरा प्रश्न असा आहे की न या ठिकाणी सध्या जे आहे ते नवे नाव काय आहे ह्या या पोष या पोषण अभियानाचे?
तर ते पण तुम्हाला येणारच आहे की सध्याचं जे आहे पी एम नरेंद्रजी मोदी यांनी हे पोष पोषण अभियान राबवलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पोषण वाटिका ही कधी सुरू करण्यात आली? पोषण वाटिका ही आठ मार्च दोन हजार अठरा रोजी सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, ही पोषण योजना काय आहे? पहा की पोषण योजना ही पी एम पोषण ही शालेय शिक्षण मंत्रालयामार्फत राबवण्यात आलेली योजना आहे. ही शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग शिक्षण मंत्रालयाचं हे केंद्र पुरस्कृत योजना आहे, पी एम किसान पी एम पोषण योजना. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की पोषण अभियान कोणी सुरू केले? हा रिपीट प्रश्न आलेला आहे आणि खूप अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपल्यासाठी की ही पोषण अभियान हे महिला आणि बाल विकास मंत्रालय यांनी सुरू केलेलं आहे. आता या पोषण अभियानाचे चार स्तंभ कोणते? जे काही पोषण अभियान चालते हे कशावर आधारित आहे? तर एक आहे मातृपोषण, मातेचं असणारं पोषण. दुसरं आहे अर्भक किंवा लहान बालकांचे असणारे नियम, आहार नियम, त्यांचं पोषण. त्यानंतर सॅम मॅमचे उपचार. आणि चौथा प्रश्न आहे, सॉरी चौथा स्तंभ आहे तो आयुषद्वारे असणारे निरोगीपण. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे एन एन एम चे पूर्ण रूप काय आहे? एन एन एम म्हणजे राष्ट्रीय पोषण अभियान. चौदावा प्रश्न असा आहे की सुपोषण दिवस म्हणजे काय? सुपोषण, सु म्हणजे चांगलं पोषण, तर हा दिवस म्हणजे बालके आणि महिलांना कुपोषणाबाबत जागृत करणे. पुढचा प्रश्न असा आहे की पी एम पोषण योजना कोणी सुरू केली? हे पण अगोदरच झालेले आहे तुम्हाला की पी एम पोषण योजना ही शिक्षण मंत्रालयानं सुरू केलेली आहे. ही एक केंद्रीय प्रायोजित योजना आहे जी पूर्ण प्राथमिक ते आठवीपर्यंतच्या सरकारी शाळेमधील मुलं असोत की सरकारी अनुदानित शाळांमधील मुले आहेत, या मुलांना एक गरम शिजवलेलं जेवण पुरवण्यासाठी ही योजना आहे, पी एम पोषण योजना. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की राष्ट्रीय पोषण अभियान काय आहे? राष्ट्रीय पोषण अभियान हे भारत सरकारचा बहुमंत्रालय अभिसरण प्रमुख कार्यक्रम आहे. आता आणखीन एक खूप महत्त्वाचा प्रश्न की हा बहुधा परीक्षेस येऊ शकतो, जागतिक पोषण दिन हा केव्हा साजरा करतात? तर अठ्ठावीस मेला जागतिक पोषण दिन हा साजरा केला जातो. त्यानंतर पोषण हेल्पलाईन नंबर कोणता आहे? तर चौदा चारशे आठ हा पोषण हेल्पलाईन नंबर आहे.
त्यानंतरचा प्रश्न पहा, ही जी योजना आहे की सर्वप्रथम कोणत्या राज्याने पहिला लागू पोषण कार्यक्रम सुरू केला? तर हा कार्यक्रम एकोणीसशे त्रेसष्ट साली ओरिसामध्ये या लागू पोषण कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. यालाच उपयोजित पोषण कार्यक्रम सुद्धा म्हणतात. आणि एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये ज्यावेळेस ओरिसामध्येही सुरू झाली, त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये भारत सरकारच्या माध्यमातून आपल्या देशात या योजनेचा काय झालेला आहे, विस्तार झालेला आहे. तर पुढचा प्रश्न पहा की भारतात पोषण कार्यक्रम कोणकोणते आहेत. आता सध्याला असणारे पोषण कार्यक्रम पहा. पहिला जो कार्यक्रम आहे तो I C D S, की ज्या अंतर्गत ही अंगणवाडी का सॉरी अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा घेण्यात येणार आहे, ते म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना. दुसरा पोषण कार्यक्रम एम डी एम म्हणजे मध्यान्ह भोजन कार्यक्रम. तिसरा कार्यक्रम एस एन पी विशेष पोषण कार्यक्रम. त्यानंतर डब्ल्यू एन पी म्हणजे गहू आधारित पोषण कार्यक्रम. त्यानंतर ए एन पी म्हणजे उपयोजित पोषण कार्यक्रम आणि बी एन पी बालवाडी पोषण कार्यक्रम. असे हे एकूण सहा भारतात पोषण कार्यक्रम आहेत. त्यानंतर पहा की दररोज आपल्याला किती प्रथिने आवश्यक असतात. आता हे पोषण संदर्भाने आपल्या आहारासंदर्भाने सुद्धा या पोषण अभियानामध्ये काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. यावर दोनच प्रश्न मी दिलेले आहेत. तर बाकीचे जे काही पोषण आहे, पोषणावर आधारित असणारा व्हिडिओ हा आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे. तर दररोज किती प्रथिने आपल्याला आवश्यक आहेत? तर प्रौढांना प्रति किलो शरीराच्या जे वजन आहे, तर त्या प्रति किलो शरीराचं जे वजन आहे त्या वजनासाठी दररोज सुमारे शून्य पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम आपल्याला प्रथिने आवश्यक असतात. तर सरासरी महिलांसाठी पंचेचाळीस ग्रॅम प्रथिनाची आवश्यकता आहे, तर पुरुषांसाठी सरासरी पंचावन्न ग्रॅम प्रथिनाची आवश्यकता आहे दररोज. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की आपल्या शरीराचं आपल्याला वाटत असेल की योग्य पोषण व्हावं, आपल्याला त्यासाठी संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. आणि हे संतुलित आहारासाठी संतुलित आहारामध्ये कोणत्या घटकांचा समावेश असणं आवश्यक आहे? तर हे संतुलित आहाराचे घटक नेमके कोणते असतात? तर कार्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स, त्यानंतर प्रथिने प्रोटीन्स, स्निग्ध पदार्थ याला चरबी किंवा लिपिडसुद्धा म्हणतात. त्यानंतरचा घटक आहे जीवनसत्वे विटॅमिन्स. पाचवा घटक आहे खनिजे. त्यानंतरचा घटक आहे खनिजांना मिनरल्स म्हणतात इंग्लिशमध्ये. याचबरोबर पाणी, तंतुमय पदार्थ यासारखी सूक्ष्म अन्नद्रव्ये हे संतुलित आहाराचे आवश्यक घटक आहेत. जे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, विटॅमिन्स Minerals, fibers and water असे मायक्रोन्युट्रियंट्स जे काही आहेत, हे आपले काय आहेत की बॅलन्स डाईटचे आवश्यक असणारे घटक आहेत. तर आहाराविषयी, पोषणाविषयी अधिकाधिक माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी जे काही आवश्यक घटकांचा अभ्यास आहे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तो कव्हर करणार आहोत. धन्यवाद.